चला आज बनवायची आपल्याला शेवची भाजी मस्त झणझणीत. आणि ही घरचीच शेव आहे, आपण घरीच काढलेली आहे. आणि आता आपण भाजी करायची लवकर झटपट होणारी भाजी, मस्त तिखट एकदम मसालेदार भाजी करायची आपल्याला.
चला आज बनवते मी मस्त मसालेदार शेवची भाजी, एकदम चमचमीत तिखट आणि झणझणीत भाजी आपली शेवची भाजी. त्यासाठी मी आता मसाला काढते. कांदा कापून घेतलेला आहे आणि तो आता मस्त तळून घ्यायचा आहे. लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि धने हे सगळं भाजून घेतलेलं आहे आणि मिरच्या पण टाकलेल्या आहे मी. मसाला चांगला भाजून घेतलेला आहे. मसाला चांगला भाजला म्हणजे भाजीला खूप छान टेस्ट येते. कांदा पण चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता हे खडे मसाले घेतलेले मी, दालचिनी, लवंग, मिरे, तेजपान, मिरची टाकलेली आहे. आता टोमॅटो मी कापून घेतलेले, मिक्सरमध्ये टाकलेले. खोबऱ्याचा किस घेतलेला आहे मी. आणि आता मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं. थोडं पाणी टाकून दळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपलं झालेले तयार मसाला. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे मी, मसाला टाकलेला आहे. चांगलं परतून घ्यायचं आपल्याला मस्त. आणि आता त्याच्यामध्ये मसाले टाकायचे आपल्याला, हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि छान मिक्स करायचं आपल्याला. छान परतून घ्यायचा आपल्याला मस्त मसाला. आणि थोडा वेळ होऊ द्यायचा आहे, झाकण लावून ठेवलेलं आहे मी. आणि आता त्याच्यामध्ये पाणी टाकायचे आहे. आणि आता शेव टाकते त्याच्यामध्ये. बघा घरीच काढलेली मी शेवची पण रेसिपी टाकणार आहे मी. आणि आता मस्त उकळी येऊ द्यायची आपल्याला, वरून कोथिंबीर टाकायची. आपली मस्त झणझणीत शेवभाजी तयार झालेली आपली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. छान उकळी आली बघा भाजीला आपल्या मस्त. आणि आता एका बाउलमध्ये काढून घेणार मी, वरून कोथिंबीर टाकणार.
शेवची भाजी आपली पटकन होणारी असते. काही भाजीला घरात नसलं म्हणजे आपण लगेच शेवची भाजी तयार करतो आणि छान पण लागते ती खायला शेवची भाजी मस्त. भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर एकदम मस्त लागते खायला. आता एका बाऊलमध्ये काढून घेते मी. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटद्वारे. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.